महाराष्ट्रात जोरदार पाऊस सुरू आहे. मुंबई, नाशिक, कोकण सगळीकडे मुसळधार सुरू आहे. बरं, नाशिकवरून आठवलं, नाशिकला राज ठाकरे यांचा राज्यस्तरीय दौरा पण तर सुरू आहे. आज या दौऱ्याचा दुसरा दिवस आहे. मात्र हा दौरा चर्चेत राहिलाय तो एकाच कारणावर. आता राज ठाकरेंकडे उद्धव ठाकरे युतीसाठी टाळी मागतायत, पण राज ठाकरे काही टाळी देत नाहीयेत. हा जो युतीसाठी एवढा सस्पेन्स राज ठाकरेंनी कायम ठेवलाय तो अजून किती महिने असणार आहे, याबाबत स्वतः राज ठाकरेंनी काय भूमिका स्पष्ट केली आहे, उद्धव ठाकरे यावर स्वतः काय म्हणतायत, हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. दरम्यान जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा prime time maharashtra, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर 5 जुलैच्या विजयी मेळाव्यासाठी दोन्ही भाऊ एकत्र आले. मात्र हे दोघे एकत्र आले ते देखील फक्त आणि फक्त मराठीच्या मुद्द्यासाठी. राज ठाकरेंनी एकत्र येण्या अगोदरच या मेळाव्याला राजकीय रंग देऊ नका, युतीचा रंग देऊ नका असं स्पष्टच सांगितलं होतं. परंतु उद्धव ठाकरेंनी जेव्हा भाषण दिलं तेव्हा राज ठाकरेंना भरपूर वेळा म्हणजे 5 पेक्षा जास्त वेळा एकत्र येण्याची साद घातली. पण राज ठाकरे काही एकत्र येण्याबाबत जास्त सकारात्मक बोलले नाही किंवा दिसत नव्हते. या उलट त्यांनी आपल्याच कार्यकर्त्यांना हा मेळावा झाला त्यानंतर पदाधिकाऱ्यांना, प्रवक्त्यांना या मुद्द्यावर काहीच बोलायचं नाहीये असे स्पष्ट आदेश एका सोशल मीडियाच्या माध्यमातून पोस्ट करत एक टेक्स्ट लिहत त्यांनी हे एक स्पष्ट आदेश दिले. एकदा तर मनसे नेते संदीप देशपांडे यांना बाकी सगळे इतर प्रश्न विचारून झाले, म्हणजे पत्रकारांनी संदीप देशपांडे यांना प्रश्न विचारले, त्यानंतर दोन बंधू एकत्र येण्याबाबत प्रश्न विचारला तेव्हाच देशपांडे यांनी सॉरी म्हणत सरळ कॅमेऱ्याच्या समोरून निघून जाण्याची भूमिका घेतली. म्हणजे स्पष्ट आहे, त्यांनी बाकी सर्व गोष्टींवर प्रतिक्रिया दिल्या तरी चालतील, प्रवक्त्यांनी फक्त युतीबाबत काही बोलायचं नाहीये असेच हे आदेश दिसत आहेत. आता या सगळ्या घटनांमध्ये सध्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या निवडक पदाधिकाऱ्यांची 3 दिवसीय बैठक इगतपुरी नाशिक येथे 14 तारखेपासून सुरू आहे. म्हणजे कालपासूनच ही सगळी बैठक जी आहे ती सुरू आहे. निवडक आणि विश्वासू सहकाऱ्यांसोबत आगामी महापालिका निवडणुकांबाबत आणि राज्यातील राजकीय घडामोडींचा आढावा यावेळी घेण्यात येतोय अशी देखील माहिती आहे. विशेष म्हणजे सुरुवातीला स्थानिक पदाधिकाऱ्यांनाही या बैठकीपासून अलिप्त ठेवण्यात आलं होतं, पण राजकीय विश्लेषक म्हणतायत या बैठकीत आणि राज्यस्तरीय शिबिरात जे नाशिकमधून सुरू झाले हे शिबिर, त्यात नाशिकमध्ये दोन बंधूंनी युती करायची की नाही यावर देखील चर्चा जी आहे ती सुरू आहे. याची पडताळणी सुरू आहे. दोन बंधूंच्या युतीची पडताळणी या दरम्यान पदाधिकाऱ्यांबरोबर सुरू आहे. पण याच नाशिकच्या दौऱ्यादरम्यान राज ठाकरे यांनी एक मोठं वक्तव्य केलंय.
नाशिकमध्ये पत्रकारांसोबत अनौपचारिक गप्पा सुरू होत्या. याच गप्पांमध्ये राज ठाकरे यांनी हे वक्तव्य केलंय जे महत्वाचं आहे, अगदी महत्वाचं आहे. ठाकरे म्हणाले, मुंबईतील मराठीचा विजयी मेळावा हा केवळ मराठीच्या मुद्द्यावर होता. विजयी मेळाव्याचा राजकारणाशी काहीच संबंध नाहीये. पण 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 नोव्हेंबर डिसेंबर दरम्यान युतीचं चित्र स्पष्ट होईल, त्यानंतर काय ते बघू, असं राज ठाकरे म्हणाल्याची माहिती माध्यमांना मिळाली. म्हणजे उद्धव ठाकरेंसोबत युती करायची की नाही हे अद्याप राज ठाकरेंनी ठरवलेलं नाहीये. विशेष म्हणजे एक दिवस आधीच मनसे नेते बाळा नांदगावकर यांनी देखील मनसे आतापर्यंत एकट्याने लढत आली आहे असं सूचक वक्तव्य केलं होतं आणि मनसेची एकट्या लढण्याची तयारी देखील सुरू आहे हे देखील त्यांनी इगतपुरीच्या शिबिराच्या पार्श्वभूमीवरती सांगितलंय. मात्र यावर उद्धव ठाकरेंनी बाळा नांदगावकर यांनाच टोळा लगावलाय. उद्धव ठाकरे अधिवेशनात असताना म्हणाले, त्यांच्या पक्षप्रमुखांनी म्हणजे राज ठाकरेंनी प्रवक्त्यांना सांगितलंय की या विषयावर कोणीही काही बोलू नये. म्हणजे उद्धव ठाकरेंनी राज ठाकरे यांची ती सोशल मीडियावर टाकलेली आदेशाची पोस्टच नांदगावकर यांना आठवण करून दिली. यात देखील अजून एक मोठा ट्विस्ट आहे. उद्धव ठाकरे अजूनही महाविकास आघाडीत आहेत आणि राज ठाकरेंना काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस सोबत जाणं हे परवडणारं नाहीये. त्यांची जी विचारसरणी आहे, पक्षाची भूमिका आहे, त्यानुसार काँग्रेस बरोबर जाणं हे कठीणच दिसतंय. त्यांनी ही जी बाब आहे ती कित्येक वेळा बोलून देखील दाखवली आहे. मात्र उद्धव ठाकरे म्हणतात इंडिया आघाडी बरोबर बैठक झाली पाहिजे. त्या आघाडीची बैठक त्यांना हवी आहे. इंडिया आघाडीची बैठक उद्धव ठाकरेंना हवी आहे. बिहारची देखील निवडणूक आहे, त्या पार्श्वभूमीवरती ही बैठक हवी आहे. आता राज ठाकरे देखील त्यांच्या याच भूमिकेवरून म्हणजे मविआ आणि इंडिया आघाडीच्या भूमिकेवरून जी उद्धव ठाकरेंनी घेतली आहे त्या भूमिकेमुळे सावधगिरी बाळगतायत का हा प्रश्न देखील आहेच. राज ठाकरेंनी स्पष्टपणे सांगितलंय, नोव्हेंबर डिसेंबर दरम्यान युतीचं चित्र स्पष्ट होईल. उद्धव ठाकरे यांना देखील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी दोन बंधू एकत्र येण्याबाबत जेव्हा प्रश्न विचारला तेव्हा आधी निवडणुका जाहीर होऊ द्या असं त्यांनी म्हटलेलं आहे उद्धव ठाकरेंनी. म्हणजे यातून हे स्पष्ट दिसतंय, जोपर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागत नाही, जे नोव्हेंबर डिसेंबर दरम्यानच असण्याची शक्यता आहे, तोपर्यंत या दोन बंधूंची युती तुम्हाला होताना दिसणार नाहीये. आता एवढं वर्ष आपण म्हणजे 20 वर्ष आपण वाट पाहिली आहे दोन बंधू एकत्र पाहण्यासाठी. आता तुम्ही अजून नोव्हेंबर डिसेंबर पर्यंत वाट पाहायला तयार आहात का हे तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच राजकीय अपडेट्स पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला. धन्यवाद.